नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय अठरा वर्षे आणि अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा कमी असावे. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा तीन पाच के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे सहा तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही द्यावा लागणार नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला प्लास्टिकचे टॉप पॅक करावे लागतात. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. नमूद केल्याप्रमाणे तुम्ही प्रत्येकाला बॉक्समध्ये पॅक करावे. एक सूचना पत्रक देखील पॅक केले पाहिजे. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. या कामासाठी अनेकजण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. काही लोकांच्या मते आम्हाला स्वतः साहित्य खरेदी करण्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. सर्व कंपन्या घरोघरी साहित्य मोफत पाठवतात. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. अर्जात तुमच्याबाबत वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक दोन दोन सहा. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code एक दोन दोन सहा. तुम्ही सबमिट केलेले तपशील आपोआप नोकरी पोस्ट करणाऱ्यांकडे जातील. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे.